राम राम शेतकरी मित्रांनो, Magel Tyala सौर कृषी पंप योजना ही महाराष्ट्र शासनाच्या ऊर्जा विभागातर्फे जी राबवली जाणारी योजना आहे, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या कॅटेगरीतील शेतकऱ्यांना तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पीचे सोलार पंप दिले जाणार आहेत. सोलार पॅनल त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. तर या सोलार पॅनलसाठी जे काही मागणी अर्ज आहेत ते मागणी अर्ज ऑनलाईन चालू झालेले आहेत. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की हा अर्ज भरताना आपल्याला कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व डॉक्युमेंट पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवश्यक कागदपत्र जे आहेत ते सांगताना सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे हा फॉर्म भरण्याच्या अगोदर ही डॉक्युमेंट रेडी पाहिजेत आणि ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला पी डी एफ फाईलमध्ये तयार करून घ्यायचे आहेत आणि त्या पी डी एफ फाईलचा आकार हा पाचशे के बीपेक्षा जास्त नसायला पाहिजे. म्हणजे पाचशे के बीच्या आतल्या साईजमध्येच हे पी डी एफ फाईलमध्ये तुमची कागदपत्र असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर आवश्यक कागदपत्र पाहूया. पहिल्यांदा तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा सातबारा उतारा पाहिजे. त्या उतार्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं विहीर किंवा तुमच्याकडे जी काय बोरवेल आहे, जलसिंचनाचा प्रकार तुमचा विहीर बोरवेल जो काय आहे त्याची नोंद त्या उतार्यावरती असणं आवश्यक आहे. आणि दुसरा पॉईंट यामध्ये असा आहे उतार्यामध्ये की बऱ्याचशा शेतकऱ्यांना, जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम येतोय की त्यांच्या उतार्यामध्ये गटामध्ये सामायिक क्षेत्र असल्यामुळं दुसऱ्या शेतकरी बांधवाचं नाव त्या ठिकाणी येतं आहे किंवा त्यांच्याच घरातील दुसऱ्या व्यक्तीचं नाव येतं आहे. तर अशा शेतकऱ्यांनी दोनशे रुपयाच्या स्टॅम्पवरती त्या सामायिक क्षेत्रातील दुसरं नाव असणाऱ्या शेतकऱ्याकडून ना हरकत प्रमाणपत्र घ्यायचं आहे, लिहून घ्यायचं आहे, स्टॅम्पवरती एन ओ सी तयार करून घ्यायची आहे. त्या स्टॅम्पवरती काय लिहायचं आहे, कशा प्रकारची एन ओ सी घ्यायची आहे, कशा प्रकारचं ना हरकत स्टॅम्प करून घ्यायचं आहे, त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एक तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही ॲज it is तो फॉर्मॅट कॉपी करून तुमच्या स्टॅम्पवरती घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं दुसरं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड. आपल्याकडे आधार कार्ड असावं जो शेतकरी अप्लाय करतोय त्याचं. त्यानंतर त्याच्याकडे बँक पासबुकची झेरॉक्स असावी किंवा बँक पासबुक असावं. बँक पासबुक नसल्यास एखादा चेक असेल तर चालेल, परंतु हा चेक त्या ठिकाणी कॅन्सल करायचा आहे. कॅन्सल कसा चेक करतात, तर चेकवरती तुम्हाला फक्त एक तिरपी रेष मारायची आहे, तर तो चेक कॅन्सल होतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडे एक पासपोर्ट साईजचा फोटो पाहिजे. ज्या शेतकऱ्याला अप्लाय करायचा आहे त्या शेतकऱ्याचा एक पासपोर्ट साईजचा फोटो पाहिजे. ही चार बेसिक कागदपत्रे आहेत. त्यासोबतच इतर कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत, परंतु ही कंपल्सरी नाही आहेत. लागू असल्यास ह्या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा नाहरकत दाखला तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. महाराष्ट्रामध्ये पाणी प्रभावित क्षेत्र अतिशय कमी आहे, त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना या दाखल्याची गरज पडणार नाही. शेत जमीन, विहीर, पाण्याचा पंप सामायिक असल्यास इतर भागीदाराचे नाहरकत प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे.
सोबतच तुम्ही अनुसूचित जाती जमातीमधील असाल तर तुम्हाला जातीचं सर्टिफिकेट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो, आपण या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जे काय सोलार पॅनल या ठिकाणी दिले जाणार आहेत त्या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची, आवश्यक कागदपत्रांची माहिती या व्हिडिओमध्ये पाहिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना फॉर्म भरण्याच्या अगोदर हे सर्व डॉक्युमेंट त्यांच्याजवळ उपलब्ध असतील आणि अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये त्यांचा फॉर्म भरून होईल आणि या योजनेचा लाभ त्यांना मिळेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.